Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता नागपंचमी जवळच आलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण ज्वारीच्या लाह्या करणार आहोत. तर ज्वारीच्या लाह्या ह्या छानपैकी फुटल्या जावा किंवा ज्वारी कोणती वापरावी आणि कोणती वापरू नये आणि मस्तपैकी ह्या साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज आपण ज्वारीच्या लाह्या करणार आहोत. तर पाहू शकता इथे मस्तपैकी ह्या ज्वारीच्या लाह्या फुटल्या गेल्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये छानपैकी ह्या लाह्या फुटल्या जातात. पाहू शकता अशा ह्या लाह्या आपण आज घरीच फोडणार आहोत. आणि ज्वारीच्या लाह्या नागपंचमी नाही तर इतर वेळेस देखील लहान मुलांना जर भूक लागली असेल तर फावल्या वेळामध्ये किंवा मधल्या सुट्टीमध्ये दुपारच्या आणि सकाळच्या जेवणाच्या मध्ये जर मुलांना खायला पाहिजे असेल तर असं आपण ज्वारीच्या लाह्या ह्या करून देऊ शकतो. आणि ज्वारीच्या लाह्या असल्यामुळे ह्या ज्वारीच्या लाह्या पचायला अगदी हलक्या असतात, कारण का ज्वारीच पचायला हलकी असते, भाकरी देखील पचायला हलकी असते. अशा ह्या ज्वारी फुटल्यानंतर ही पूर्णतः हलकी होते आणि अशा ज्वारीच्या लाह्या ह्या आपण त्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर फार महत्त्वाच्या आहेत. मधल्या वेळेमध्ये त्यांना खाण्यासाठी ज्वारीच्या लाह्या खायला द्यायच्या म्हणजे अगदी त्यांना पोट भरल्यासारखं देखील वाटतं. तर या लाह्या नुसत्या सणाला न वापरता आपण याचा पौष्टिक आहार म्हणून देखील घेतला पाहिजे. लहान मुलांसाठी देखील खूप पौष्टिक अशा ह्या लाह्या आहेत, पाहू शकता. आणि खायला खूप छान लागतात बरं. आणि याला थोडीशी वरती फोडणी दिली ना, थोडीशी जिरी मोहरीची फोडणी द्यायची, एखादी मिरची टाकायची किंवा थोडंसं लाल तिखट टाकायचं, मस्तपैकी कुरकुरीत असा चिवडा देखील होतो. तर चला आता तयारी करूया. इथे मी दोन प्रकारची ज्वारी घेतलेली आहे, ही पाहू शकता. एक थोडीशी मिक्स ज्वारी आहे, लहान मोठी अशी ज्वारी आहे आणि अशी ही ज्वारी आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. दुसऱ्या ताटलीमध्ये अशी गोल गरगरीत अशी मोत्यावानी ज्वारी आहे ती घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर आपण आता गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं उकळी यायला लागली पाण्याला, इतपतच आपल्याला पाणी उकळायचं आहे. तर पाहू शकता हे पाणी उकळायला लागलेलं आहे. आता मी दोन पातेले घेतलेले आहेत आणि दोन पातेल्यांमध्ये थोडं थोडं पाणी अर्धा अर्धं टाकणार आहे. आणि ह्या अर्ध्या अर्ध्या पातेल्यांमध्ये आपण जी ज्वारी घेतली होती ती दोन्ही पातेल्यांमध्ये आपल्याला टाकायची आहे. तर ही ज्वारी किती भिजवायची, तर ही ज्वारी फक्त एक 5 ते 10 मिनटं या पाण्यामध्ये भिजवायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि पाणी थोडंसं मिक्स करून घेऊया ज्वारी आणि पाणी. आणि एक 5 मिनटं आपण 5 ते 10 मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे जर ज्वारी तुम्ही भिजवली ना, ज्या लाह्या खूप छान होतात. तर पाहू शकता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि ज्वारी आता मस्तपैकी अशी मऊसूद झालेली आहे. आतून थोडीशी अशी मऊसूद होती आणि वरून थोडंसं टणक आवरण राहतं. अशा पद्धतीमध्येच आपल्याला थोडीशी ज्वारी ही 5-10 मिनटं भिजवायची आहे. तर हे पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. तर एका चाळणीच्या साहाय्याने आपण हे पाणी काढून टाकूया.
आता थोडीशी ज्वारी ही आपल्याला निथळून द्यायची आहे आणि एका सुती कापडावरती आपण ही ज्वारी आता थोडीशी आपल्याला पसरून घ्यायची आहे किंवा तुम्ही एक गाठोडं जसं आपण बांधून ठेवतो ना उबदार ठिकाणी तशा पद्धतीमध्ये जरी हे गाठोडं बांधून ठेवलं तरी चालू शकतं. तर एका नॅपकिनवरती मी हे ज्वारी जी आहे ती थोडीशी पसरून घेणार आहे. तर पाहू शकता थोडीशी अशी पसरून घ्यायची आहे किंवा तुम्ही फॅनखाली जरी सुकवली तरी चालू शकते. हे मी आदल्या दिवशी रात्री ही ज्वारी अशी भिजवून पसरून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये एक छानपैकी आदल्या दिवशी अशी ज्वारी छानपैकी 5 मिनटं भिजून द्यायची आणि नॅपकिनवरती अशी पसरून ठेवायची किंवा गाठोडे बांधून ठेवलं तरी चालू शकतं. तर यावरती आता एक झाकण टाकलेलं आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया. तर पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे नॅपकिन वरचं झाकण जे आहे ते काढून टाकूया आणि मस्तपैकी मोकळी मोकळी अशी ज्वारी झालेली आहे आणि आतून थोडीशी नरमच असते आणि वरून टणक आवरण असतं. तर अशा पद्धतीमध्ये ही ज्वारी छानपैकी सुकली आहे. ते एका डिशमध्ये आपण काढून घेतलेली आहे. आता लाह्या आपल्याला कशा फोडायच्या आणि झटपट कशा फोडायच्या ते पाहूया. तर आपण इथे गॅसवरती कुकर घेतलेला आहे. तुम्ही कढई देखील घेऊ शकता, परंतु कुकरमध्ये ह्या लाह्या ज्या उडल्या जातात त्या आपल्याला भाजत देखील नाही किंवा अंगावरती उडत देखील नाही. तर कुकरमध्ये थोडंसं सेफ राहतं. तर पाहू शकता कुकर थोडासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे मोठ्या आचेवरती. आता कुकर छान गरम झालेला आहे. आता ही सर्व ज्वारी जी आहे ती आपण टाकून घेऊया आणि ही जी मोतेवानी मोठी मोठी ज्वारी आहे ना ती यामध्ये टाकलेली आहे. तो थोडी थोडी घेऊन टाकली तरी चालू शकतो, परंतु इथे मी सगळी ज्वारी येथे टाकणार आहे. तर छानपैकी मोतेवानी अशी ज्वारी घेतली ना की मस्त लाह्या अशा फुटल्या जातात. तर विकत आणायची गरज नाही. पूर्वी ह्या लाह्या टोपलं टोपलं भरून करायच्या, आता सगळ्यांकडे ज्वारी त्यावेळेस उपलब्ध असायची, त्याच्यामुळे सगळेजण ह्या ज्वारीच्या लाह्या घरीच बनवत असे. आता मार्केटमधून आणायची गरज नाही, आपण अशा घरच्या घरी लाह्या छानपैकी ह्या फोडू शकतो. तर पाहू शकता छानपैकी आता लाह्या ह्या फुटायला लागलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये बदल होत असतात आणि आपल्याला वात कफ वगैरे होत असतो, तर अशा ज्वारीच्या लाह्या यावरती उत्तम उपाय आहे. तर ज्वारीच्या लाह्या ह्या हलक्या असतात, त्याच्यामुळे लहान मुलांना आपण ह्या खायला देऊ शकतो. तर पाहू शकता आता वरती उडायला लागलेले आहे, त्याच्यामुळे आपण एक झाकण ठेवायचं आहे आणि मग त्या उडत नाहीत. मधून अधून असा कुकर थोडासा हलवायचा आणि पाहू शकता छानपैकी लाह्या ह्या फुटण्यास सुरुवात झालेली आहे.
आणि गॅस थोडासा मिडियम ठेवायचा. नंतर एकदा कुकर चांगला गरम झाला की थोडासा मिडियममध्ये ठेवायचा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला देखील नक्कीच विसरू नका. तर पाहू शकता आपल्या लाह्या छानपैकी फुटायला लागलेल्या आहेत. तर पाहू शकता आपल्या लाह्या छानपैकी फुटल्या गेल्या आहेत. आता एका डिशमध्ये आपण ह्या लाह्या सर्व काढून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये लाह्या तुम्ही करून पहा, खूप छान होतात. कढईमध्ये केल्या तरी चालू शकतात, अशाच प्रकारे छान फुटल्या जातील. तर पाहू शकता जी आपण मोठ्या आकारामध्ये ज्वारी घेतली होती त्याच्या लाह्या खूप छान प्रकारे फुटल्या आहेत, पाहू शकता. त्याच्यामुळे ज्वारी ही मस्तपैकी मोठी अशी टपोरी पाहूनच घ्यायची, म्हणजे लाह्या एकसारख्या होतात. आणि आपण दुसरी ज्वारी जी घेतली होती ती थोडीशी मिक्स होती, म्हणजे मोठी आणि बारीक होती. तर ती अशा पद्धतीमध्ये लाह्या झालेल्या आहेत. म्हणजे मोठी मोठी जी ज्वारी होती ना ती छानपैकी फुलली जाते आणि जी बारीक असतात गुने गुने ते तसेच राहतात. तर पाहू शकता अशा प्रकारे ती ज्वारी फुटत नाही व्यवस्थित, म्हणजे थोडी अर्धी फुटते अर्धी फुटत नाही. त्याच्यामुळे ज्वारी घेताना मोठी अशी टपोरी जी ज्वारी असते ना तीच घ्यायची, म्हणजे त्याच्या लाह्या छान होतात. आणि हे जे बारीक बारीक गुने गुने राहिलेले आहेत ना ते मस्तपैकी मिक्सरला फिरवायचे आणि छानपैकी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून छानपैकी थालीपीठ बनवायचं. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व लाह्या इथे झालेल्या आहेत, दोन्ही मिक्स लाह्या केलेल्या आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाह्या करायला अजिबात विसरू नका. नागपंचमीसाठी देखील लाह्या करू शकता किंवा घरामध्ये लहान मुलांना, वयस्कर माणसांना देखील देऊ शकता. तर या ज्वारीच्या लाह्यांची तुम्ही पेज म्हणून देखील लहान मुलांना देऊ शकता. या ज्वारीच्या लाह्या मिक्सरला थोड्याशा फिरवायच्या, त्याचं पीठ करायचं आणि दुधामध्ये छानपैकी शिजवायचं आणि चमचाभर गावरान तूप टाकायचं आणि ते लहान मुलांना देखील खायला तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे ह्या पौष्टिक लाह्या सर्वांनीच खाव्या अशा आहेत आणि दररोज खाल्ल्या तरी काही हरकत नाही.
आज मी केलेल्या ह्या ज्वारीच्या लाह्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा.